हाय फ्रेंड्स, Sarika Recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त असा एकदम खमंग कुरकुरीत आणि झणझणीत असा घरच्या घरी मसाला बनवून मस्त असा मुरमुरा चिवडा कसा करायचा ते पाहणार आहे. हा आपण 1 किलोच्या प्रमाणात मुरमुरा चिवडा बनवलेला आहे. एकदम साध्या सोप्या पद्धतीने कमी साहित्यात खमंग कुरकुरीत असा घरच्या घरी मसाला बनवून एकदम खमंग आणि छान असा चविष्ट कसा बनवायचा ते पाहणार आहे. संपेपर्यंत असाच कुरकुरीत आणि खमंग मस्त चविष्ट असा राहतो. तुम्ही या दिवाळीला या पद्धतीने 1 किलोच्या प्रमाणात मुरमुरा चिवडा नक्की बनवून बघा. एकदम मस्त साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला बघूनच कळत असेल किती छान झालेला आहे. घरच्या घरी ताजा मसाला बनवून आपण बनवलेला आहे. या पद्धतीने तुम्ही नक्की चिवडा बनवून बघा, भडंग बनवून बघा, तुम्हाला ही रेसिपी खूप आवडेल. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा या पद्धतीने मी 1 किलो इथे मुरमुरे घेतलेले आहे. मी कुरकुरीत असे मुरमुरे आहेत. आपल्याला याला उन्हामध्ये किंवा अशा गॅसवर गरम करायला लागत नाही. मी तर तुम्हाला तोडून दाखवते. एकदम असा याचा भुगा होतोय बघा या पद्धतीने. आणि स्वच्छ हे मी पुरणाच्या चाळणीमध्ये स्वच्छ असे चाळून घेतलेले आहे. त्यातला सगळा भुगा असतो बारीक तो काढून घेतलेला आहे, म्हणजे छान असे स्वच्छ करून घेतलेले आहेत. आता यासाठी आपण वाटण बनवून घेणार आहे, मसाला बनवून घेणार आहे ताजा. त्यासाठी बघा मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये 2 चमचे मी साखर घेते, मसाला बनवणार आहे. आता त्याच चमच्याने मी इथे 2 चमचे बडीशेप घेतलेले आहे, कच्ची बडीशेप आहे बघू शकताय. आता इथे मी 2 चमचे धनेपूड घालते, 1 चमचा मी घातलेला आहे, आता 1 चमचा मी घालणार आहे. हे सगळं साहित्य 1 किलोसाठी आहे. 2 चमचे मी धनेपूड घातलेले आहे, 2 टेबलस्पून मी इथे जिरेपूड घालते. आता यामध्ये 2 चमचे मी हळद घालणार आहे. हे सगळं साहित्य तुमच्या आवडीनुसार घालू शकता, पण या पद्धतीने एकदा करून बघा. इथे 2 चमचे मी हळद घालून घेते बघा. आणि त्यानंतर बघा इथे मी आमचूर पावडर घालणार आहे, 2 टेबलस्पून इथे मी आमचूर पावडर घालून घेते बघा. आणि त्यानंतर मी थोडीशी हिंग घालून घेते, छान चव लागते बघा. अर्धा चमचा हिंग घातलेले आहे. इथे 3 चमचे मीठ घालते चवीनुसार. आणि यामध्ये कश्मीरी लाल मिरची पावडर घालणार आहे, 4 ते 5 चमचे इथे मी घालणार आहे कश्मीरी लाल मिरची पावडर. इथे बघू शकताय 4 चमचे मी इथे घातलेले आहे कश्मीरी लाल मिरची पावडर. आणि हे फिरवून घ्यायचं आहे आपल्याला 1 मिनिट असं एकदम बडीशेप अशी बारीक वाटली पाहिजे. ताजा मसाला खमंग असा तयार झालेला आहे बघू शकताय. घरच्या घरी असा आपण मसाला बनवलेला आहे बघा मस्त. आणि या पद्धतीने मसाला बनवला की चिवडा भडंग पण छान तयार होतो. इथे बघू शकताय आता मी इथे 7 ते 8 हिरवी मिरची घेतलेली आहे.
तुम्ही हिरवी मिरची तुमच्या आवडीनुसार घाला, तुम्हाला जास्त तिखट नको आहे तर नाही घातली तरी पण चालते. इथे बघू शकता हिरवी मिरची मी कट करून घेतलेली आहे. कढीपत्त्याची इथे मी कढीपत्ता घेतलेला आहे, बघू शकता काड्या घेतलेल्या आहेत कढीपत्त्याच्या. कढीपत्ता मी असा तोडून घेते बघा, याचा या पद्धतीने ताजा कढीपत्ता घेतलेला आहे. आता इथे बघा मी 4 ते 5 गड्डे लसूण सोलून घेतलेला आहे. आता तो थोडा आपल्याला असा वाटून घ्यायचा आहे याचं छान असा बघा. तुम्ही सालीसकट सुद्धा पूर्ण वाटू शकता या पद्धतीने. शकता लसूण मी या पद्धतीने वाटून घेतलेला आहे चांगला असा. आता इथे आपण फोडणी करून घ्यायची आहे. त्यासाठी मी इथे 1 वाटी तेल घेतलेलं आहे. हे परफेक्ट तेल होतं बघा 1 वाटी 1 किलोसाठी. आता तेल गरम झाले की त्यामध्ये इथे बघा मी अर्धा किलो शेंगदाणे घेतलेले आहेत. तुमच्या आवडीनुसार घाला, तुम्हाला जास्त आवडत असतील जास्त घाला किंवा कमी आवडत यापेक्षा कमी घाला. शेंगदाणे आपण साल तडकेपर्यंत चांगले कुरकुरीत असे भाजून घेणार आहे. त्या आता यासाठी बघा यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे शेंगदाणे आपले असे सपाक लागत नाहीत, छान असे लागतात बघा. शेंगदाण्यामध्ये मीठ घालायचं म्हणजे चिवड्यामध्ये छान लागतं. कुरकुरीत असे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. तेल नितळून मी हे शेंगदाणे काढून घेणार आहे बघा या पद्धतीने. शेंगदाणे छान भाजलेले आहेत, तेल नितळून मी काढून घेते. इथे बघू शकता सगळे शेंगदाणे मी त्याच पद्धतीने तेल नितळून मी काढून घेते. आता त्याच तेलामध्ये इथे बघू शकताय मक्याचे पोहे घेतलेले आहेत मी 1 वाटी. आता ते तेल गरम, तेल आपलं गरम असावं कडकडीत तवा, तेव्हाच ते असे छान फुलले जातात बघा. असं थोडे थोडे घालून आपण मी तळून घेणार आहे. छान असे हे तळलेले आहेत, मी काढून घेते आणि थोडे थोडे मी याच पद्धतीने घालून मी तळून घेणार आहे. छान चव लागते. मक्याचे पोहे नक्की घाला तुम्ही, मस्त असे आहेत बघा. आता थोडे अजून मी घालते आणि सगळे मी तळून घेते मक्याचे पोहे असे बघा. इथे घातलेले आहे, छान फुलले जातात. तेल चांगलं गरम असलं की थोडे थोडे घालून तळून घ्यायचे, जास्त वेळ लागत नाही. इथे बघू शकता हे तळून घेतलेले आहेत बघा. या पद्धतीने मी सगळे पोहे तळून घेणार आहे. आता त्याच तेलामध्ये मी इथे बघा 1 वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही खोबरं घाला. इथे बघू शकताय खोबरं पण लालसर कलरवर चांगलं मी कुरकुरीत असं भाजून घेणार आहे. खोबरं छान भाजलेलं आहे, मी काढून घेते बघा या पद्धतीने. सगळं साहित्य आपल्याला खमंग असं भाजून घ्यायचं आहे बघा. इथे बघू शकताय खोबरं पण मी काढून घेते बघा या पद्धतीने. खोबरं पण मी तेलातून काढून घेतलेलं आहे बघा.
आता त्या तेलामध्ये आपण इथे बघू शकताय मी त्याच तेलामध्ये 4 चमचे जिरे घालून घेणार आहे. इथे बघू शकताय छान फुललेले आहेत, त्यामध्येच मी लसूण घालून घेणार आहे. लसूण पण आपल्याला चांगला खमंग कुरकुरीत असा भाजून घ्यायचा आहे. सगळं साहित्य लसूण, मिरची, कढीपत्ता आपल्याला चांगलं कुरकुरीत असं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे ते भडंग छान असा टिकतो. जर हे कच्चं जर राहिलं तर भडंग आपला लवकर मऊ होऊ शकतो, त्यामुळे हे छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे. इथे बघू शकताय लसूण थोडासा आपला भाजलेला आहे, त्यामध्येच मी हिरवी मिरची घालून घेणार आहे आणि कढीपत्ता पण त्यात घालून घेणार आहे. इथे बघू शकताय कढीपत्ता पण मी घातलेला आहे. खमंग असं आपल्याला हे सगळं भाजून घ्यायचं आहे. इथे बघू शकताय हे छान असं आपल्याला खाली वर करत चांगलं चांगलं भाजून घ्यायचं आहे. इथे बघू शकता या पद्धतीने आपला कढीपत्ता, हिरवी मिरची, लसूण इथे छान असा खमंग कुरकुरीत असा भाजलेला आहे. बघू शकताय खळखळ असा आवाज आला पाहिजे, मस्त हे छान कुरकुरीत भाजलेलं आहे. आता त्यामध्येच आपण जो आपण मसाला तयार करून घेतलेला आहे तो घालून घ्यायचा आहे. इथे बघू शकताय आपला ताजा मसाला बनवलेला मी घालून घेते आणि आपल्याला गॅस मिक्स करायचा मसाला आणि गॅस पटकन बंद करायचा आहे, नाहीतर मसाला जळू शकतो. इथे बघू शकताय मी ते मिक्स करत गॅस बंद केलेला आहे आणि गरम तेलात हा मसाला मी मिक्स करून घेते. आपल्याला छान मिक्स करून घ्यायचा आहे. इथे बघू शकताय मिक्स केलेला आहे. आता हा मसाला आपण मुरमुऱ्यावरती घालून घेणार आहे. त्याआधी थोडंसं मी अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. मीठ तुम्ही चेक करून घाला, नंतर पण तुम्ही मीठ किंवा लाल मिरची पावडर तुम्ही घालू शकता तुमच्या तिखटानुसार. इथे बघू शकताय मुरमुऱ्यावर हा मी घालून घेणार आहे मसाला. व्यवस्थित असं घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. इथे बघू शकताय मुरमुऱ्यावरती मी हा मसाला घालून घेते. बघा इथे सगळा मसाला घालून आपल्याला चमच्याने सुरुवातीला हलवून घ्यायचा आहे आणि नंतर आपण हाताने मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सगळा मसाला लागला जातो. इथे कढईमध्ये थोडेसे मुरमुरे घालून मी हलवून घेते, त्याला पण मसाला लागलेला आहे थोडासा. इथे बघू शकताय हलवून यामध्ये घालून घेणार आहे. आता हे खाली वर करत सगळं व्यवस्थित असं मसाला लावून घ्यायचा आहे. हे मी सगळं व्यवस्थित हलवून मसाला लावून घेणार आहे. आणि जे आपण शेंगदाणे, मक्याचे पोहे, सगळे खोबरं ते भाजलेलं आहे ते पण यामध्ये घालून घ्यायचं, म्हणजे सगळा मसाला एकसाथ सगळा एकदम असा मिक्स होतो. बघा बघा या पद्धतीने खालच्या साईडला थोडंसं इथे बघा मुरमुरे असतात ते खालून असं आपल्याला तळापासून मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे सगळीकडे मसाला लागला जातो व्यवस्थित. इथे बघू शकताय हा पण घातलेला आहे. शेंगदाणे इथे बघू शकताय, मक्याचे पोहे सगळं घातलेलं आहे. खोबरं तर हे पण घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे, तळापासून मिक्स करून घ्यायचं आहे. इथे बघू शकताय आता मी हे हातानेच मिक्स करून घेणार आहे बघा. सुरुवातीला गरम असतं त्यामुळे चमच्याने याला मिक्स करून घ्यायचं. हाताने व्यवस्थित असं मिक्स होतं बघा खालच्या साईडने असं, त्यामुळे हातानेच आपल्याला यामध्ये घालून मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही या पद्धतीने या दिवाळीला असा खमंग असा मुरमुऱ्याचा चिवडा भडंग नक्की बनवून बघा, छान टेस्ट लागते बघा. एकदम मस्त साध्या सोप्या पद्धतीने छान बनवलेला आहे आपण. मी इथे बघू शकताय हाताने आता हे मिक्स करून घेणार आहे. सगळा मसाला या पद्धतीने मी मिक्स करून घेतलेला आहे. तुम्ही नक्की या पद्धतीने या दिवाळीला या पद्धतीचा चिवडा 1 किलोच्या प्रमाणात करून बघा. तुम्हाला जर अर्धा किलो करायचा असेल तर तुम्ही घेतलेलं साहित्य अर्ध प्रमाण घालू शकता, साहित्याचं प्रमाण. इथे मस्त असा खमंग कुरकुरीत आणि एकदम चविष्ट असा हा चिवडा भडंग आपला तयार झालेला आहे. तुम्ही या दिवाळीला नक्की या पद्धतीने करून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. या पद्धतीने तुम्ही चिवडा भडंग नक्की बनवून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.